वीस वर्षानंतर जे काही तुमच्याकडे काळ येणार आहे, आज जे तुम्ही बघता इथं की तुमच्या इथं शेती होत आहे, तुम्हाला मुबलकपणे पाणी उपलब्ध आहे. येत्या पंधरा ते वीस वर्षाच्या काळानंतर हा अशी परिस्थिती राहणार नाही. तर काय होईल, या परिस्थितीमध्ये फार बदल होईल. कश-, कशा पद्धतीने बदल होईल, तर आपल्याकडे पाणी हा फार कमी प्र-, येणारा तुमचा जे काही काळ आहे तुम्हाला फार मोठ्या संकटातून त्या सगळ्या काळामध्ये जावं लागणार आहे. तर तुम्ही आता लहानपणापासून काय करू शकता, तर स्वतःला सवय लावू शकता. कसल्या सवय लावायच्या आहे, आपल्याला पाण्याची बचत करायची आहे. आपली पाण्याची बचत कुठ-, कुठ-, कधीपासून सुरू होते, सकाळी उठून आंघोळ केल्यापासून सुरू होते. आपण काय करतो, ग-, पाणी पिताना ग्लासभर पाणी घेतो, पूर्ण भरून घेतो, थोडासा पितो, बाकी पाणी फेकून देतो, तो पाणी वाया जातो. तुम्ही सवय करून घ्या स्वतःला की बाबा ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे जेवढं पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी घेतलं पाहिजे, तेवढंच पिलं पाहिजे. मग याच्याने काय होईल तुमचं बाकीचं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये आतापासून सुरुवात केली की नाही सगळ्यांनी, तर तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला पाण्याचं महत्व चांगल्या प्रमाणे प-, पद्धतीने कळलेलं असेल आणि तुम्ही पाणी, पाणी वाया घालवणार नाही. आणि जसं आपण म्हणतो का नाही, एक, एक मुलगा शिकतो तर फक्त एक मुलगा शिकतो आणि एक मुलगी शिकते तर पूर्ण घर शिकतो, तर तसाच मुलींवरही खूप.